नमस्कार, परिवर्तन न्यूज मध्ये मी बालाजी आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शक हो, आज चोवीस जून रोजी सकाळची उजनी अपडेट आपण पाहत असताना आपल्या लक्षात येत आहे की सोलापूर जिल्ह्याची वरदानी असलेले जे उजनी धरण आहे ते उजनी धरण जवळपास पंच्याहत्तर टक्के भरलंय. निरा खोऱ्यामध्ये आणि भीमा खोऱ्यामध्ये काही जो काही दमदार पाऊस पडतो त्याचा परिणाम म्हणून उजनीची आवक वाढते आणि त्याच पद्धतीनं निरा खोऱ्यामध्ये जो काही पाऊस पडलाय त्यामुळे वीर धरणातून सुद्धा काही विसर्ग सोडण्यास सुरुवात झाली कालपासून, तो जवळपास सहा हजार क्युसेक इतका आहे. मात्र उजनी धरणातून सुद्धा पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं काही विसर्ग सोडण्यात येतो, तो सुरुवातीला दहा हजार करण्यात आला, तो नंतर पंधरा, वीस, तीस आणि रात्री अकरा वाजता उजनी धरणातला जो काही विसर्ग आहे तो विसर्ग तब्बल पस्तीस हजार क्युसेक इतका करण्यात आला आहे. आणि त्याचा परिणाम म्हणून सोलापूर जिल्ह्यातील जे काही भीमा नदी आहे, त्या भीमा नदीवर जे काही बंधारे आहेत ते बंधारे सुद्धा आता वाहतुकीसाठी बंद करण्याच्या सूचना कालपासून प्रशासनाच्या वतीने देण्यात आले आहेत. कारण काल रात्री सायंकाळी पाच वाजता जर आपण पाहिलं असेल तर संगम या ठिकाणी निरामो निरा खोऱ्यातून आलेलं पाणी आणि उजनी धरणातून सोडलेलं पाणी त्याचा विसर्ग पाहिला तर तो जवळपास तब्बल चाळीस हजार क्युसेक इतका विसर्ग होतोय. आणि चाळीस हजार विसर्ग आल्यानंतर भीमा नदीवर जे काही बंदर आहेत ते बंधारे या ठिकाणी पाण्याखाली जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवते होते. मी सध्या मुंडेवाडी बंधाऱ्यावरती आहे. तुम्ही बघू शकता की जे पाणी आहे ते पाणी या ठिकाणी बंधाऱ्याच्या दारावरती थटतंय. अगदी थोड्या वेळामध्ये हे पाणी बंधाऱ्यावरती येणार आहे. आणि आज सकाळी उजनीचे जर आपण अपडेट पाहिले असेल तर त्यामध्ये जवळपास बारा हजारचा क्युसेक बारा हजारचा विसर्ग आहे तो दोन वरून या ठिकाणी येतोय. मात्र पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं आणि अवघ्या काही दिवसांवरती पंढरपूरची आषाढी एकादशीचा सोहळा आलाय, त्यामुळे उजनी धरणातून जेवढी आवक आहे त्याच्यापेक्षा दुप्पट ते तिप्पट पाणी या ठिकाणी उजनी धरणातून सोडलं जात आहे. साधारण दौंडची आवक ही आज सकाळच्या अपडेटनुसार बारा हजार आहे, मात्र उजनी धरणातून आज सकाळची सहाच्या अपडेटनुसार पस्तीस हजार क्युसेकचा विसर्ग या ठिकाणी सोडण्यात येतोय. कॅनॉलसाठी पाणी सुरू आहे, बोगद्याला सातशे क्युसेक पाणी सुरू आहे आणि कॅनॉलला सातशे पाचशे क्युसेक पाणी सुरू आहे. एकंदर आपण पाहिलं तर पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीनं उजनी धरणातून जे काही विसर्ग सोडला तो विसर्ग आता भीमा नदीमध्ये येतोय. भीमा नदी पाणी पातळी वाढू लागले आणि अगदी थोड्या वेळामध्ये जे भीमा नदीवरील कोल्हापूर पद्धतीचे जे बंधारे आहेत ते बंधारे आता पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे भीमा नदीकाठच्या शेतकऱ्यांनी सतर्क सतर्क राहावं अशा सूचनाही या ठिकाणी प्रशासनाच्या वतीने देण्यात येतात. परिवर्तन न्यूजसाठी बालाजी फुगारे, मुंडेवाडी.